नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 7 एप्रिल. आज हळद बाजारभावात मोठी वाढ झाली असून जाणून घेऊया संपूर्ण बाजार समितीचा हळद बाजारभाव. हे आताच जाहीर झालेले ताजे हळद बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे हिंगोली. अवकाळी 2050 क्विंटलची किमान दर 13,000, कमाल दर 15,000 आणि सर्वसाधारण दर आहे 14,000. पुढील बाजार समिती आहे नांदेड. अवका 1700 क्विंटलची किमान दर 13,200, कमाल दर 16,050 आणि सर्वसाधारण दर आहे 15,005. पुढील बाजार समिती आहे भोकर. अवकाळी 30 क्विंटलची किमान दर 13,600, कमाल दर 13,800 आणि सर्वसाधारण दर आहे 13,700. पुढील बाजार समिती आहे वाशिम. अवकाळी 300 क्विंटलची किमान दर 12,900, कमाल दर 14,700 आणि सर्वसाधारण दर आहे 13,000. पुढील बाजार समिती आहे मुंबई. अवका 167 क्विंटलची किमान दर 18,000, कमाल दर 24,000 आणि सर्वसाधारण दर आहेत 21,000. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. अवका 231 क्विंटलची किमान दर 12,000, कमाल दर 15,000 आणि सर्वसाधारण दर आहे 13,000. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. अवघ्या 4 क्विंटलची किमान दर 1300, कमाल दर 13,500 आणि सर्वसाधारण दर आहेत 1300. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे संपूर्ण बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.